नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. हिंगोली हरभरा बाजारभाव, अकोला, मलकापूर, अमरावती, नागपूर, जळगाव हरभरा बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट आहे लातूर मार्केट. 598 क्विंटल अवकाळी 4600 ते 5541 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर हरभरा मार्केटचा आजचा दर आहे. बाजार समिती अमरावती 1110 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे 500 रुपये ते 5500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती हरभरा मार्केटमध्ये आहे. यापुढील मार्केट आहे अकोला मार्केट. 313 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे 5100 ते 5400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला बाजार समितीमध्ये आजचा हरभऱ्याचा दर आपल्याला पाहायला मिळतो. बाजार समिती मलकापूर 90 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे 4000 ते 5150 रुपये प्रति क्विंटलचा मलकापूर या ठिकाणचा लेटेस्ट आजचा हरभरा मार्केट रेट. पुढील समिती अहिल्यानगर 70 क्विंटल अवकाळी बाजारभाव 4800 ते 5400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमधील सरासरी दर 48 ते 54 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. बीडमध्ये 5200, नागपूरमध्ये 5400 रुपये, सटाणामध्ये 5600 रुपये, नांदगावमध्ये 4890 रुपये, अकोलामध्ये 5400 रुपयेपर्यंत आजचा हरभराचा दर प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव आहे. तसेच अहिल्यानगर 5400, पुण्यामध्ये 8000 रुपये आहे. त्याचबरोबर मलकापूरमध्ये चाफा 5150, कल्याणमध्ये 6800, अकोलामध्ये 9500 रुपये प्रति क्विंटलचा.